Hello friends, very good morning. Maharashtra शिक्षक पात्रता परीक्षा 2025 पेपर नंबर 2, विषय आहे सामाजिक शास्त्र. फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमधील व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. बघूया आता आपण महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2025 पेपर नंबर 2 आणि पेपर नंबर 1 साठीही महत्त्वाचे प्रश्न आहेत. विषय आहे सामाजिक शास्त्र. तर सामाजिक शास्त्र या विषयामध्ये आपण मागील वर्षातील काही प्रश्नपत्रिकेचा आढावा घेतला आहे. त्यामध्ये 2013 ते 2017 या वर्षामधील सामाजिक शास्त्र या विषयातील काही प्रश्नांचा आढावा घेतला आहे. ते प्रश्न आपण पुढील प्रमाणे बघूया. तर त्यासाठी महत्त्वाचे प्रश्न आहेत फ्रेंड्स. तुम्हाला जर या प्रश्नांची उत्तरे येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला आपण सुरुवात करूया. प्रश्न पहिला. प्रश्न पहिला आहे, पुढीलपैकी कोणत्या देशात राजकीय पक्ष नाही? फ्रेंड्स, प्रश्न पुन्हा एकदा ऐका, पुढीलपैकी कोणत्या देशात राजकीय पक्ष नाही? त्यासाठी चार पर्याय दिले आहेत. पर्याय नंबर 1 क्युबा, पर्याय नंबर 2 चीन, पर्याय नंबर 3 इजिप्त, पर्याय नंबर 4 कतार. फ्रेंड्स, तुम्हाला या प्रश्नांची उत्तरे येत असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर प्रश्नाचं उत्तर बघूया. पर्याय नंबर 4 कतार. कतार या देशात राजकीय पक्ष नाही. महत्त्वाचे प्रश्न आहेत फ्रेंड्स, कतार या देशात राजकीय पक्ष नाही. पुढचा प्रश्न, चीनमध्ये नेहमी डॅश डॅश पक्षाचे सरकार असते. प्रश्न महत्त्वाचे आहेत फ्रेंड्स, चीनमध्ये नेहमी डॅश डॅश पक्षाचे सरकार असते. त्यासाठी पर्याय दिले आहेत. पर्याय नंबर 1 माओवादी, पर्याय नंबर 2 शेतकरी कामगार, पर्याय नंबर 3 समाजवादी, पर्याय नंबर 4 कम्युनिस्ट. प्रश्न पुन्हा एकदा ऐका, चीनमध्ये नेहमी पर्याय नंबर 4 याचं उत्तर आहे कम्युनिस्ट पक्षाचे सरकार असते. महत्त्वाचा प्रश्न आहे फ्रेंड्स, लक्षात ठेवा, चीनमध्ये नेहमी कम्युनिस्ट पक्षाचे सरकार असते. प्रश्न पुढचा बघूया. प्रश्न पुढचा, भारतीय संविधानाच्या सरनाम्यामधील डॅश डॅश शब्दाचा अर्थ म्हणजेच राजप्रमुख हा निवडून आलेला असतो व त्याला ते पद वंश परंपरेने मिळत नाही. प्रश्न पुन्हा एकदा ऐका, भारतीय संविधानाच्या सरनाम्यामधील डॅश डॅश शब्दाचा अर्थ म्हणजेच राज्यप्रमुख हा निवडून आलेला असतो व त्याला ते पद वंश परंपरेने मिळत नाही. त्यासाठी पर्याय दिले आहेत. पर्याय नंबर 1 गणराज्य, पर्याय नंबर 2 सार्वभौम, पर्याय नंबर 3 स्वातंत्र्य, पर्याय नंबर 4 न्याय. प्रश्न बघा, भारतीय संविधानाच्या सरनाम्यामधील, तर त्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 1 गणराज्य. भारतीय संविधानाच्या सरनाम्यामधील गणराज्य या शब्दाचा अर्थ म्हणजे राज्यप्रमुख हा निवडून आलेला असतो व त्याला ते पद वंश परंपरेने मिळत नाही. पुढचा प्रश्न बघूया. शिक्षणाचा अधिकार, सकारात्मक अधिकार. पुढचं बघा, भाषण स्वातंत्र्य क्वेश्चन मार्क. फ्रेंड्स, या प्रश्नाचं उत्तर मी मुद्दामहून तुम्हाला दिलं नाही. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. प्रश्न बघा काय, शिक्षणाचा अधिकार, सकारात्मक अधिकार आणि भाषण स्वातंत्र्य क्वेश्चन मार्क. त्यासाठी पर्याय दिले आहेत बघा. पर्याय नंबर 1 घटनात्मक उपाययोजना अधिकार, पर्याय नंबर 2 मानव अधिकार, पर्याय नंबर 3 माहितीचा अधिकार आणि पर्याय नंबर 4 नकारात्मक अधिकार.
प्रश्न पुन्हा एकदा ऐका. शिक्षणाचा अधिकार, सकारात्मक अधिकार आणि भाषण स्वातंत्र्य. तर या चार पर्यायापैकी याचं उत्तर आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुढचा प्रश्न, भारताच्या संविधानात डॅश डॅश भाषा नोंदविल्या आहेत. काय प्रश्न आहे बघा, पुन्हा एकदा ऐका. भारताच्या संविधानात डॅश डॅश भाषा नोंदविल्या आहेत. तर त्यासाठी पर्याय दिले आहेत. पर्याय नंबर 1 21, पर्याय नंबर 2 22, पर्याय नंबर 3 23, पर्याय नंबर 4 24. प्रश्न पुन्हा एकदा ऐका. भारताच्या संविधानात डॅश डॅश भाषा नोंदवल्या आहेत. तर या चार पर्यायापैकी त्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 2 22. भारताच्या संविधानात 22 भाषा नोंदविल्या आहेत. काय सांगितलं उत्तर? भारताच्या संविधानात पर्याय नंबर 2 उत्तर आहे, भारताच्या संविधानात 22 भाषा नोंदविल्या आहेत. प्रश्न पुढचा ऐका. प्रश्न पुढचा बघा. रोहनने 2016मध्ये वयाची 25 वर्ष पूर्ण केली. रोहनने 2016मध्ये वयाची 25 वर्ष पूर्ण केली. पुढील लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून उभा राहू शकतो का? या संदर्भातील विधानाचा योग्य पर्याय ओळखा. प्रश्न इम्पॉर्टंट आहे बघा. प्रश्न काय आहे? रोहनने 2016मध्ये वयाची 25 वर्ष पूर्ण केली. पुढील लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून उभा राहू शकतो का? या संदर्भातील विधानाचा योग्य पर्याय ओळखा. तर त्यासाठी पर्याय दिले आहेत. पर्याय नंबर 1 विधान होय उभा राहू शकतो. पर्याय नंबर 2 विधान 2 विधान ब नाही उभा राहू शकत. पुढचा पर्याय नंबर 3 विधान क उत्तर देण्यास माहिती अपूर्ण. प्रश्न बघा, रोहनने 2016मध्ये वयाची 25 वर्ष पूर्ण केली. पुढील लोकसभा निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून तो उभा राहू शकतो का? आणि या संदर्भातील विधानाचा योग्य पर्याय ओळखा. त्यासाठी त्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 3 क उत्तर देण्यास माहिती अपूर्ण. काय उत्तर आहे? उत्तर देण्यास माहिती अपूर्ण. प्रश्न पुढचा, राज्यसभेची निवडणूक लढवणाऱ्या व्यक्तीचे वयाची डॅश डॅश वर्ष पूर्ण केली. प्रश्न महत्त्वाचे आहेत फ्रेंड्स. राज्यसभेची निवडणूक लढविणाऱ्या व्यक्तीचे वयाची डॅश डॅश वर्ष पूर्ण केली असणे गरजेचे आहे. त्यासाठी पर्याय दिले आहेत. पर्याय नंबर 1 18, पर्याय नंबर 2 21, पर्याय नंबर 3 25, पर्याय नंबर 4 30. प्रश्न पुन्हा एकदा ऐका. राज्यसभेची निवडणूक लढविणाऱ्या व्यक्तीचे वयाची डॅश डॅश वर्ष पूर्ण केलेली असणे गरजेचे आहे. त्यासाठी या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर 4 30. राज्यसभेची निवडणूक लढविणाऱ्या व्यक्तीचे वयाची 30 वर्ष पूर्ण केलेली असणे गरजेचे आहे. किती वर्ष पूर्ण केलेली असावी लागतील? राज्यसभेची निवडणूक लढवणाऱ्या व्यक्तीचे वयाची 30 वर्ष पूर्ण केलेली असणे गरजेचे आहे. प्रश्न पुढचा बघूया.
महाराष्ट्रात विधिमंडळाची वर्षातून कमीत कमी डॅश डॅश अधिवेशने होतात. मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे बघा फ्रेंड्स. जर या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. प्रश्न बघा, महाराष्ट्रात विधिमंडळाची वर्षातून कमीत कमी डॅश डॅश अधिवेशने होतात. त्यासाठी पर्याय दिलेत. पर्याय नंबर 1 1, पर्याय नंबर 2 2, पर्याय नंबर 3 3, पर्याय नंबर 4 4. त्यासाठी उत्तर बघा पर्याय नंबर 3 3. महाराष्ट्रात विधिमंडळाची वर्षातून कमीत कमी 3 अधिवेशने होतात. बघा काय आहे उत्तर याचं, महाराष्ट्रात विधिमंडळाची वर्षातून कमीत कमी 3 अधिवेशने होतात. प्रश्न पुढचा, गटात न बसणारा शब्द ओळखा. महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, गटात न बसणारा शब्द ओळखा. त्यासाठी पर्याय 4 दिले आहेत. दिल्ली, पर्याय नंबर 1 दिल्ली, पर्याय नंबर 2 लक्षद्वीप, पर्याय नंबर 3 चंदीगड, पर्याय नंबर 4 हरियाणा. गटात न बसणारा शब्द ओळखा. आता 4 मधून एक वेगळा शब्द आहे तो आपण ओळखायचा आहे. तर पर्याय बघा 1 दिल्ली, 2 लक्षद्वीप, 3 चंदीगड आणि 4 हरियाणा. तर यामध्ये गटात न बसणारा शब्द आहे पर्याय नंबर 4 हरियाणा. महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, गटात न बसणारा शब्द तर कुठला आहे? पर्याय नंबर 4 हरियाणा. प्रश्न पुढचा, 24 ऑक्टोबर हा दिवस डॅश डॅश म्हणून साजरा करण्यात येतो. 24 ऑक्टोबर हा दिवस डॅश डॅश म्हणून साजरा करण्यात येतो. त्यासाठी पर्याय दिले आहेत. पर्याय नंबर 1 संयुक्त राष्ट्र, पर्याय नंबर 2 आंतरराष्ट्रीय महिला दिन, पर्याय नंबर 3 पर्यावरण दिन आणि पर्याय नंबर 4 जागतिक शांतता. फ्रेंड्स, प्रश्न पुन्हा एकदा ऐका. 24 ऑक्टोबर हा दिवस डॅश डॅश म्हणून साजरा करण्यात येतो. त्यासाठी या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर 1 संयुक्त राष्ट्र दिन. महत्त्वाचा प्रश्न आहे फ्रेंड्स, जो एक्झामसाठी आपल्या महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2025 या एक्झामसाठी आपल्याला महत्त्वाचा आहे. 24 ऑक्टोबर हा दिवस संयुक्त राष्ट्र दिन म्हणून साजरा करण्यात येतो. प्रश्न पुढचा, राष्ट्रसंघाचे मुख्य कार्यालय डॅश डॅश येथे आहे. बघा फ्रेंड्स, महत्त्वाचा प्रश्न आहे, राष्ट्रसंघाचे मुख्य कार्यालय डॅश डॅश येथे आहे. तर या प्रश्नामध्ये 4 पर्याय दिले आहेत. पर्याय नंबर 1 न्यूयॉर्क, पर्याय नंबर 2 लंडन, पर्याय नंबर 3 जिनेव्हा, पर्याय नंबर 4 हेग. प्रश्न पुन्हा एकदा ऐका, राष्ट्रसंघाचे मुख्य कार्यालय डॅश डॅश येथे आहे. फ्रेंड्स, या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. प्रश्न बघा, राष्ट्रसंघाचे मुख्य कार्यालय डॅश डॅश येथे आहेत. तर त्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 3 जिनेव्हा. राष्ट्रसंघाचे मुख्य कार्यालय जिनेव्हा येथे आहे. काय आहे बघा पर्याय, राष्ट्रसंघाचे मुख्य कार्यालय पर्याय नंबर 3 जिनेव्हा येथे आहे. प्रश्न पुढचा, 1954 साली डॅश डॅश यांनी पंचशील तत्वे मांडली. काय प्रश्न आहे बघा, 1954 साली डॅश डॅश याने पंचशील तत्वे मांडली. त्यासाठी पर्याय दिले 4. पर्याय नंबर 1 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पर्याय नंबर 2 पंडित जवाहरलाल नेहरू, पर्याय नंबर 3 डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पर्याय नंबर 4 सरदार वल्लभभाई पटेल. प्रश्न पुन्हा एकदा ऐका, महत्त्वाचा आहे. जर फ्रेंड्स तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. प्रश्न बघा पुन्हा एकदा, 1954 साली डॅश डॅश यांनी पंचशील तत्वे मांडली. त्यासाठी तुम्हाला 4 पर्याय दिले आहेत. त्या पर्यायापैकी एक उत्तर आहे, ते उत्तर पर्याय नंबर 2 पंडित जवाहरलाल नेहरू. 1954 साली पंडित जवाहरलाल नेहरू यांनी पंचशील तत्वे मांडली. फ्रेंड्स, पुढचं बघूया प्रश्न. संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा समितीत डॅश डॅश स्थायी सदस्य असतात. प्रश्न बघा काय आहे, संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा समितीत डॅश डॅश स्थायी सदस्य असतात. या प्रश्नाचे पर्याय दिले आहेत. पर्याय नंबर 1 4, पर्याय नंबर 2 6, पर्याय नंबर 3 5, पर्याय नंबर 4 10. प्रश्न बघा फ्रेंड्स, संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा समितीत डॅश डॅश स्थायी सदस्य असतात. तर त्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 3 5. प्रश्न बघा, संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा समितीत 5 स्थायी सदस्य असतात. महत्त्वाचा प्रश्न आहे फ्रेंड्स, संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा समितीत 5 स्थायी सदस्य असतात. प्रश्न पुढचा, परकीय वर्चस्वापासून मुक्त आणि अंतर्गत कारभाराबाबत पूर्ण स्वतंत्र अशा स्वतंत्रपणे कारभार करणाऱ्या देशांना डॅश डॅश म्हणाले जाते. बघा फ्रेंड्स, महत्त्वाचा प्रश्न आहे. जर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. प्रश्न बघा पुन्हा एकदा, परकीय वर्चस्वापासून मुक्त आणि अंतर्गत कारभाराबाबत पूर्ण स्वतंत्र अशा स्वतंत्रपणे कारभार करणाऱ्या देशांना डॅश डॅश म्हणाले जाते. त्यासाठी पर्याय दिले आहेत. पर्याय नंबर 1 स्वावलंबी, पर्याय नंबर 2 विकसनशील, पर्याय नंबर 3 सार्वभौम, पर्याय नंबर 4 विकसित. प्रश्न बघा पुन्हा एकदा, परकीय वर्चस्वापासून मुक्त आणि अंतर्गत कारभाराबाबत पूर्ण स्वतंत्र अशा स्वतंत्रपणे कारभार करणाऱ्या देशांना, त्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 3 सार्वभौम म्हणाले जातात. परकीय वर्चस्वापासून मुक्त आणि अंतर्गत कारभाराबाबत पूर्ण स्वतंत्र अशा स्वतंत्रपणे कारभार करणाऱ्या देशांना सार्वभौम म्हणाले जाते. पुढचं बघा, प्रश्न पुढचा, उपराष्ट्रपती डॅश डॅश पदसिद्ध सभापती असतात. महत्त्वाचा प्रश्न आहे फ्रेंड्स, जर तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. प्रश्न बघा, उपराष्ट्रपती डॅश डॅश पदसिद्ध सभापती असतात. प्रश्न बघा, उपराष्ट्रपती हा डॅश डॅश पदसिद्ध सभापती असतात. तर त्यासाठी पर्याय दिले आहेत. पर्याय नंबर 1 लोकसभेचे, पर्याय नंबर 2 न्यायमंडळाचे, पर्याय नंबर 3 संसदेचे, पर्याय नंबर 4 राज्यसभेचे. फ्रेंड्स, या प्रश्नाचं उत्तर मी मुद्दामहून दिलं नाही. बघूया तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. प्रश्न बघा पुन्हा एकदा, उपराष्ट्रपती हा डॅश डॅश पदसिद्ध सभापती असतात. तर त्यासाठी तुम्हाला ज्या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. महत्त्वाचे प्रश्न आहेत फ्रेंड्स. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि या प्रश्नांची उत्तरं येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. प्रश्न पुढचा बघा, खालीलपैकी कोणता अधिकारी महानगरपालिका आयुक्ताचा सहाय्यक अधिकारी नाही? प्रश्न महत्त्वाचा आहे फ्रेंड्स, बघूयात पुन्हा एकदा हा प्रश्न. खालीलपैकी कोणता अधिकारी महानगरपालिका आयुक्ताचा सहाय्यक अधिकारी नाही? त्यासाठी फ्रेंड्स 4 पर्याय दिले आहेत. त्यामध्ये पर्याय नंबर 1 उपायुक्त, पर्याय नंबर 2 नगर अभियंता, पर्याय नंबर 3 आरोग्य अधिकारी आणि पर्याय नंबर 4 उपमहापौर. प्रश्न बघा पुन्हा एकदा, खालीलपैकी कोणता अधिकारी महानगरपालिका आयुक्ताचा सहाय्यक अधिकारी नाही? त्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 4 उपमहापौर. फ्रेंड्स, महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर बघा, खालीलपैकी कोणता अधिकारी महानगरपालिका आयुक्ताचा सहाय्यक अधिकारी नाही? तर त्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 4 उपमहापौर हा महानगरपालिका आयुक्तांचा सहाय्यक अधिकारी नाही. प्रश्न पुढचा बघा, कोणत्या उच्च न्यायालयाच्या कक्षेत अंदमान व निकोबार या केंद्रशासित प्रदेशांचा समावेश होतो? महत्त्वाचा प्रश्न आहे फ्रेंड्स, जर या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. प्रश्न बघा पुन्हा एकदा, कोणत्या उच्च न्यायालयाच्या कक्षेत अंदमान व निकोबार या केंद्रशासित प्रदेशांचा समावेश होतो? त्यासाठी 4 पर्याय दिलेत. पर्याय नंबर 1 मुंबई, पर्याय नंबर 1 मुंबई, पर्याय नंबर 2 दिल्ली, पर्याय नंबर 3 कोलकाता आणि पर्याय नंबर 4 नागपूर. प्रश्न बघा का आहे, कोणत्या उच्च न्यायालयाच्या कक्षेत अंदमान व निकोबार या केंद्रशासित प्रदेशांचा समावेश होतो? त्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 3 कलकत्ता. बघा काय उत्तर आहे, पर्याय नंबर 3 कलकत्ता. कोणत्या उच्च न्यायालयाच्या कक्षात अंदमान व निकोबार या केंद्रशासित प्रदेशाचा समावेश होतो? तर त्याचं उत्तर आहे पर्याय नंबर 3 कलकत्ता. पुढचं प्रश्न पुढचा बघा.